परशुराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त परशुराम युवा मंच व ब्राह्मण समाजाच्या वतीने कालिका माता मंदिर चौकात त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी परशुराम महाराज की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी पुष्कर दीक्षित, उमेश पंचभाई, राहुल याज्ञिक, प्रथमेश जोशी, नितीन जोशी, गौरव कुलकर्णी, दिवेश जोशी, पुष्कर जोशी, हिमांशू शर्मा आदी उपस्थित होते.
बोला.
नमस्कार, मी पुष्कर महेंद्र दीक्षित. भगवान परशुराम जयंती उत्सवाच्या संदर्भात आज अक्षय तृतीया दिनांक दहा मे दोन हजार चोवीस या दिवशी सकाळच्या सत्रात यल्लमादेवी मंदिरात आरतीपासून सुरुवात करण्यात आली. दुपारच्या सत्रात भगवान परशुराम चौक कालिका माता मंदिरजवळ त्या ठिकाणी शोभायात्रेचं प्रयोजन आणि पुढचं स्वरूप आखण्यात आलं. संध्याकाळच्या वेळी मनोहर चित्र मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या शोभायात्रेची सुरुवात होईल. शोभायात्रेमध्ये भगवंत परशुरामांची उत्तम अशी सुबक मूर्ती, त्यानंतर आणि ढोल पथकाचा समावेश असेल. असंख्य समाज बांधवांनी ब्राह्मतेज आणि क्षत्रतेज समाज एकत्रीकरण आणि धर्मबांधणी करण्यासाठी सर्व बांधवांनी एकत्र यावेळी शोभायात्रेची शोभा वाढवावी ही भगवान परशुराम युवा मंच तसेच भगवान परशुराम जन्मोत्सव समिती यांच्यातर्फे विनम्र आवाहन करण्यात येत आहे. सर्वांनी मोठ्या संख्येने आणि चांगल्या परिवाराच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी एकत्र यावे ही आमची नम्र विनंती. जय परशुराम.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.